आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सन 2022-23ची पोलीस शिपाई भरती प्रक्रिया खालील टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमची हॉल तिकीट कधी येणार आहे, तुमची मैदानी चाचणीची पण डेट आलेली आहे. तर मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, थोडा पण या व्हिडिओला अनस्किप नका करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा दिनांक इथं बघू शकता 3/6/2024 नंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झाल्यानंतर आवेदन अर्ज घटक प्रमुखांना डाउनलोड करून घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी होणार आहे. आणि त्यानुसार बघा, घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विविध कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विविध कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित केली जाणार आहे. तसेच मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर आता जी महत्त्वाची अपडेट आहे ती बघणार आहोत आपण की तुमचे हॉल तिकीट. बघा मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट जे आहेत ते हॉल तिकीट इथं बघू शकता. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी बघू शकता 19/6 म्हणजे याच महिन्यामध्ये 19 तारखेपासून सुरू करण्याची असल्याने मा IT विभागास 7/6 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत शारीरिक वेळापत्रक येणार आहेत. बघू शकता तुम्ही शारीरिक चाचणीचे वेळापत्रक म्हणजे तुमचे हॉल तिकीट मित्रांनो, हॉल तिकीट तुमचे येणार आहेत, उद्यामध्ये येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर आताची सर्वात मोठी अपडेट आहे, ही खुशखबर आहे. भरपूर विद्यार्थी वेट करत होते की पोलीस भरतीचे हॉल तिकीट कधी येणार आहे, काय येणार आहे, शारीरिक चाचणीचे दिनांक कधी भेटणार आहे, मैदानी चाचणी. तर मित्रांनो सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, अपडेट आहे. त्यामुळे तयारी लागा मित्रांनो. आताची तुम्हाला आता टाईम तुमच्याकडे भरपूर कमी आहे आणि तुम्हाला फिजिकल पण चांगलं काढायचं आहे, ग्राउंड पण व्यवस्थित काढायचं आहे. त्यामुळे तुम्ही आता जास्त आता फिजिकलकडे लक्ष ठेवा. फिजिकलकडे तुम्ही कमीत कमी 42-45 कवर करा मित्रांनो. तर तुम्ही 42-45 असे कवर करा तर तुम्ही पेपरला बसू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.